नमस्कार, मी आशिष जाधव, लोकमत.कॉमच्या महायुद्ध चर्चेत तुमचं स्वागत आहे. ज्योती मल्होत्रा नावाची एक हरियाणाची युट्यूबर, हिला अटक झाली आणि त्याचबरोबर तिच्यासह आणखी 10 जण म्हणजे एकूण 11 जण हेरगिरीच्या नेटवर्कमध्ये अटकेत आलेले आहेत. पाकिस्तानसाठी ज्योती मल्होत्रा हिनं काही युट्यूबर्सला हाताशी घेऊन, काही लोकांना हाताशी घेऊन हेरगिरी केल्याचा आरोप आहे. ज्योती मल्होत्रा ही एक अशी युट्यूबर की साधारणतः तिचे 3.5-3.75 लाख सबस्क्रायबर हे युट्यूबवरती होते. इंस्टाग्रामवर सुद्धा मिलियन्समध्ये फॉलोअर्स होते आणि ती भारत पाक मैत्री या संदर्भात व्हिडिओ बनवायची. ती पाकिस्तानात एक महिना राहून आली, अनेकांना ती तिकडे घेऊन गेली. त्यानंतर तिचा खास सत्कार हा दिल्लीच्या पाकिस्तानी दूतावासात ठेवण्यात आला. तिथला एक अधिकारी दानिश, ज्याला आपण पहलगामच्या हल्ल्यानंतर निष्कासित केलं, मायदेशी परत पाठवलं, तो आणि त्याचे संबंध हे जगजाहीर झाले. त्याच्या मार्फतच ती पाकिस्तानात गेली होती. पाकिस्तानात एक महिना जवळपास राहून आल्यानंतर ती चीनला गेली. तिकडेही ती जवळपास एक महिना राहिली आणि तिकडनं ती चीनवरनच काठमांडू नेपाळमध्ये गेली. एकूणच तिच्याविषयीची सगळी माहिती ही संशयास्पद, आश्चर्यकारक दिसते आहे. तिने पाकिस्तानसाठी हेरगिरी केली आहे. विशेष म्हणजे पहलगामचा हल्ला झाल्यानंतर तिनं सुरक्षेतच कशी कमतरता राहिली म्हणूनच हा हल्ला झाला वगैरे अशा इंस्टाग्राम पोस्ट सुद्धा केलेल्या आता पुढे आलेल्या आहेत. सांगायचं हे आहे की पाकिस्तान गाजलं होतं ते DRDO मध्ये डिरेक्टर म्हणून काम करणारे प्रदीप कुरुलकर यांचं, ते अजूनही गाजलेलं आहे. ते न्यायालयीन कोठडीत येरवडा कारागृहामध्ये पुण्यात आहेत. त्यांच्या विरोधात प्रदीप कुरुलकरांच्या चार्जशीट सुद्धा महाराष्ट्र ATSनी गेल्या 15 फेब्रुवारीला दाखल केलेली आहे आणि त्यामध्ये त्यांच्यावर ऑफिशियल सिक्रेट ऍक्टचे गुन्हे लावलेले आहेत की एका पाकिस्तानी महिलेच्या संपर्कात येऊन हनी ट्रॅप त्यांच्यासाठी तो लावला गेला आणि त्यात त्यांनी भारताचे जे खास करून DRDO आणि बाकीचे जे महत्वाचे सिक्युरिटी वाईज ठिकाणं आहेत याची सिक्युरिटी त्यांनी लीक केली किंवा पाकिस्तानी हेरांना ती माहिती दिली असा आरोप त्यांच्यावरती आहे. कुरुलकरचं प्रकरण इतकं धडधडीत आहे की देशद्रोहाचा गुन्हा आतापर्यंत लागायला पाहिजे होता, पण चर्चा अशी आहे की प्रदीप कुरुलकर यांची पार्श्वभूमी ही संघ परिवाराशी संबंधित आहे आणि म्हणून त्यांच्यावर देशद्रोहाचा अजूनही खटला चालवला जात नाहीये. त्यात त्यांना थोडा सहानुभूतीचा भाग दिसतो आहे अशी टीकाही होते आहे. काँग्रेसनं सुद्धा या संदर्भात आवाज उठवलेला आहे. विरोधी पक्ष सातत्यानं म्हणतोय की प्रदीप कुरुलकर याच्यावरती देशद्रोहाचा खटला चालला पाहिजे. आणि आता हे जे पाकिस्तानी हेरगिरीसाठी वापरले गेलेले ज्योती मल्होत्रा असतील, आणखी काही 10 लोक पुढे येत आहेत, अनेक नावं आहेत, यांच्यावर सुद्धा देशद्रोहाचा खटला चालला पाहिजे. देशद्रोह्यांना माफी नाही अशा मानसिकतेत भारतीय समाज असताना मग प्रदीप कुरुलकर सारख्या अपवाद का, ही चर्चा आपण करतोय. आपल्यासोबत मान्यवर पाहुणे आहेत. आपल्यासोबत माजी पोलीस अधिकारी, ATS मध्ये काम केलेले माजी पोलीस अधिकारी ॲडव्होकेट Dhanraj Vanjari आहेत. त्याचबरोबर आपल्यासोबत सायबर एक्सपर्ट गौतम मेंगळे आहेत, जे सायबर फ्रॅक या कंपनीमध्ये आता असिस्टंट व्हाईस प्रेसिडेंट म्हणून काम करतायत, पत्रकार सुद्धा आहेत. मी जाणीवपूर्वक Dhanraj Vanjari यांच्याकडे जाणार आहे, कारण हा विषय दिसतोय तितका सोपा नाहीये. हा ज्योती मल्होत्राचा खास प्रदीप कुरुलकरचा सुद्धा विषय इतका सोपा नव्हता, पण त्याची जी चौकशी NIA कडनं व्हायला पाहिजे होती ती झालेली नाही, हे सुद्धा लक्षात घ्या. इथं कुठं ना कुठं पाकिस्तानी हेरगिरीचं जे नेटवर्क आहे ते खूप खोलवर गेलेलं आहे. ते अशा लोकांना ट्रॅप करताय की जे उच्च पदस्थ आहेत किंवा ते त्यांच्यासाठी हेरगिरी करून देऊ शकतात. मग तो हनी ट्रॅप असेल किंवा अगदी ज्योती मल्होत्राच्या बाबतीत तर असं लक्षात येत आहे की तो दानिश म्हणून जो दूतावासातला अधिकारी आहे पाकिस्तानचा, त्याच्याशी त्यांनी लग्न सुद्धा केलं आणि तो ट्रॅप दानिशच्याच बायकोनं तिच्यावरती लावला, अशी धक्कादायक माहिती पुढे येते आहे. तर Dhanraj Vanjari, मला प्रश्न हाच विचारायचा आहे की पाकिस्तानचं जे हेरगिरीचं नेटवर्क भारतात आहे हे केवळ एक हिमनगाचं टोक होतं प्रदीप कुरुलकर आणि त्यानंतर आता ज्योती मल्होत्रामुळे आपण सगळे भुवया उंचावतो आहोत, पण पाकिस्तान खूप आतवर याची तयारी करत हे दिसत आहे.
पाकिस्तानचं हेरगिरीचं नेटवर्क संपूर्ण भारतभर आहे, हे आता धडधडीत जगासमोर आलेलं आहे, सिद्ध झालेलं आहे. कायदेशीर पुरावे वगैरे सगळ्यामुळे हे सिद्ध झालंय की पाकिस्तानचं हेरगिरीचं नेटवर्क हे भारतात काम करतं. आता इथं मोठा प्रश्न सगळ्यात असा आहे की त्यांच्या या हेरगिरीच्या नेटवर्कमध्ये कोण कोण आहेत आणि कोण त्यांच्या हेरगिरीला मदत करतंय. दोन मुद्दे प्रामुख्याने मला इथं सांगायचे आहे. पहिला मुद्दा, कुरुलकरचं तू जे सांगितलं की देशद्रोहाचा गुन्हा का लावलेला नाही, कारण ते संघाशी संबंधित आहे म्हणून लावला गेलेला नाही, अशी सर्वत्र कुजबूज आहे. पण त्याच्या आधीच एक प्रकरण, निशांत अगरवाल 2018 साली ISI ला ब्रह्मास्त्र आपलं जे तयार झालं त्याची टेक्नॉलॉजी पुरवत होता, तो सुद्धा DRDO मध्येच होता आणि तो इलेक्ट्रॉनिक इंजिनियर होता आणि तो इंजिनियर ब्रह्मास्त्राच्या निर्मितीमध्ये काम करणारा एक प्रमुख घटक होता तो. असा निशांत अगरवाल 2018 साली अटक झाला. त्याच्यावर फक्त आणि फक्त ऑफिशियल सिक्रेट ऍक्ट आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी कलम 66 असं वगैरे कलम करून त्यांना कोर्टामध्ये, सेशन्स कोर्टामध्ये शिक्षा झाली. सेशन्स कोर्टामध्ये शिक्षा झाली 2024 मध्ये आणि या आता मागच्या एप्रिल 2025 ला नागपूरच्या हायकोर्ट खंडपीठाने त्याला बेल दिला अशी माहिती आहे. म्हणजे निशांत अगरवाल आणि प्रदीप कुरुलकर यांचं प्रकरण जर समांतर अभ्यासलं तर दिसतं, निशांत अगरवाल तर हा नागपूरचाच रहिवासी आहे, तर दिसतं तू जसं म्हणाला ते की संघाशी निगडीत आहे म्हणून हे देशद्रोही नाहीत, हे धुतल्या तांदळासारखे, जणू काही यांना कॉन्स्टिट्युशनल इम्युनिटी प्राप्त झालेली आहे, आम्हाला कोणी हात लावू शकत नाही, आम्हाला देशद्रोही कोणी म्हणायचं नाही. मग काय होतं, हा पोरखेळ होता का? कशासाठी हे लोक DRDO मध्ये होऊन सायंटिस्ट म्हणून सिलेक्ट होऊन तिथे जातात, कशा प्रकारचं काम करतात? म्हणजे पाकिस्तानची हेरगिरी आहे हे असं एका बाजूला म्हणायचं, अहो पण तुम्ही त्यांना मदत करताय हे कधी कबूल कराल? आणि मदत करणारे कोण आहे, म्हणजे खरे हेर कोण आहे? ज्यांनी मुघलांची ब्रिटिशांची हेरगिरी केली तेच हेरगिरी आता पाकिस्तानची करतात आहे. आणि हे अल्पजन जे बहुजनांना वेठीस धरून या भारतामध्ये तहलका माजवलेला आहे, निरपराध लोकांचे प्राण जातात आहे, कोणालाच कोणाचं काही पडलेलं नाही अशी परिस्थिती झालेली आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा बोलून मी थांबणार आहे आशिष, तो ज्योती मल्होत्रावरून, की प्रदीप कुरुलकरच्या मॅटरमध्ये आम्हाला समोर आलं की हनी ट्रॅप हा शब्द, हनी ट्रॅप, हनी ट्रॅप काय आहे? बायकांचं अट्रॅक्शन, कुठंतरी त्याच्यामध्ये तुम्ही अडकता आणि मग तुम्हाला ब्लॅकमेल होतं म्हणा किंवा बाहेर जाण्याचा मार्ग राहत नाही म्हणा, असं वगैरे म्हटलं जातं. आता ज्योती मल्होत्राचं कनेक्शन इतकं महत्वाचं आहे की एखाद्या पाकिस्तानी ओरिजिनल महिलेच्या अशा प्रकारे हनी ट्रॅपमध्ये अडकण्यापेक्षा एखाद्या भारतीय महिलेच्या किंवा मुलीच्या हनी ट्रॅपमध्ये पडणं हे जास्त सुकर आणि सोयीस्कर होईल. म्हणून पाकिस्तानच्या गुप्तचर नेटवर्कने काय केलं की पाकिस्तानच्या किंवा मुस्लिम धर्माच्या मुली यामध्ये घेण्यापेक्षा भारतातल्याच हिंदू धर्मी, आणि म्हणून त्यांना ते तशा प्रकारे रिक्रूट करून आपल्या वेठीस बांधलंय. तो जो आहे पाकिस्तान दूतावासाचा निष्कासित केलेला, त्यांनी मैत्री वाढवून अशा प्रकारचं, तर ही ज्योती मल्होत्रा, तुमचा निशांत अगरवाल किंवा प्रदीप कुरुलकर यांना ग्रिल करण्यासाठी वापरली नसेल कशावरून, किंवा ज्योती मल्होत्रा सारख्या काही मुली तशा नसतील असं कशावरून, याची चौकशी अगदी तळापर्यंत का होत नाही? आणि राहता राहता मुद्दा राहतो, हनी ट्रॅप, हनी ट्रॅप तुम्ही म्हणताय, कुठलाही ट्रॅप आणि कुठलीही गोष्ट करायची असेल किंवा कुरुलकर एक माणूस असेल किंवा निशांत अगरवाल असेल, यांच्या मागे कोण लोक आहे? यांना हायकोर्टाची जमानत मिळते कशी? यांच्यावर हायकोर्टामध्ये तो खटला दाखल करून त्यांनी तिथं अपील केलं असेल आणि त्याच्यात त्याला जमानत मिळाली, तर सुप्रीम कोर्टापर्यंत हे सगळं जाणार असं जाणार, नुसतं ऑफिशियल ऍक्ट.
ही निश्चितपणे एक सोची समजी चाल ज्याला आपण म्हणता येईल, एक ठरवलेलं कटकारस्थान आहे. आणि काही लोक जे इथले आहे, जे स्थानिक आहे, जे स्वतः गौगवा करतात आपल्या नावाचा आणि खूप मोठं पब्लिसिटी करून सांस्कृतिक संघटनेचा आव आणतात, मला वाटते कुठंतरी पाणी मुरतंय. घर का भेदी लंका ढाये या तत्वाखाली ही चौकशी झाली पाहिजे आणि अतिशय सखोल चौकशी झाली पाहिजे.
येस, ॲडव्होकेट Dhanraj Vanjari, हा एक प्रश्न आहे की जसं आता या ज्योती मल्होत्राची केस घेऊया की ती एक युट्यूबर आहे आणि भारत पाकिस्तान दरम्यान अमन व्हावं किंवा पाकिस्तान कसा आहे किंवा तिकडे करतार सिंग साहेब गुरुद्वारा आहे तर तो हरियाणा आणि पंजाबमध्ये वसणाऱ्या शीख समुदाय, पंजाबी समुदायाला त्याचं आकर्षण आहे तो दाखवणे असेल, किंवा पाकिस्तान मध्ये आपण मैत्री म्हणून एखादं शिष्टमंडळ घेऊन जातो आहोत, तेही वाघा अटारी बॉर्डरवरनं जातो आहोत. ऑप्टिक असं उभं राहतं की एक युट्यूबर आहे जी भारत पाकिस्तान मैत्रीची भाषा करते किंवा तसे व्हिडिओज बनवते. पण दुसरी बाजू तिची बघा की तिचं जे अर्थकारण तिच्या आयुष्यात आलेलं आहे की ती चीनला एक महिना जाते, पाकिस्तानला एक महिना जाते, चीनवरनं काठमांडूला ती बराच वेळ राहते, इंडोनेशियाला गेलेली आहे, ती बरीच विदेश फिरली आहे, तिची लाईफस्टाईल प्रचंड मोठी आहे. जेव्हा एक भारतीय व्यक्ती तिला कळतंय की आपल्याला हे पैसे मिळत आहेत, इतके सढळ मिळत आहे, इथे आता एक नवा ट्विस्ट असा आला आहे की त्या दानिशच्या बायकोनं तिचा ब्रेनवॉश केलं आणि सांगितलं की आमच्या 4 लग्न चालतात तर मला काय ऑब्जेक्शन नाही, तू लग्न कर, असं करून तिला इंडोनेशियाला जाऊन लग्न केलं. त्या दानिशनी तिचं नाव मात्र ज्योती मल्होत्राच ठेवलं, स्वतःच तेच ठेवलं, पण त्यांनी तिला कन्व्हर्ट केलं नाही किंवा तिचं नाव बदलवलं नाही. ही सुद्धा माहिती धक्कादायक पुढे येते आहे. एवढं सगळं होतपर्यंत कुरुलकर असेल किंवा ज्योती मल्होत्रा असेल किंवा अन्य कोणी जे पकडले गेलेले आहेत यांच्या हे लक्षात येत नाहीये की आपण देशाशी गद्दारी करतो आहोत, आपण काहीतरी स्पेसिफिक इन्फॉर्मेशन तिकडे लीक करतो आहोत, आपल्याला एक टास्क दिला जातोय, त्या टास्क अंतर्गत राहून आपण हेरगिरीला मदत करतोय किंवा हेरगिरीच करतो आहोत. किंवा आता ज्योती मल्होत्राचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय की ती पहलगामला अलीकडेच गेली होती आणि त्या साईटवरनं तिनं सगळं शूट केलेलं आहे की जिथं ऍक्च्युअल शूटिंग झालेलं आहे, म्हणजे किलिंग झालेलं आहे. तर अशा ज्या गोष्टी हा निव्वळ योगायोग म्हणता येत नाही.
अजिबात योगायोग नाही आहे, म्हणून मी ठरवून केलेलं कटकारस्थान आहे असं म्हणतो या सगळ्या गोष्टींना. आता इथे एक महत्वाचा प्रश्न तू उपस्थित केला असेल, तुझ्या बोलण्यामधून फार महत्वाचं वाक्य आलं की हे लोक जेव्हा अशी कर्म करतात तेव्हा यांना देशाबद्दल किंवा देशप्रेमी किंवा देशाचं अहित आपण करतो याबद्दल यत्किंचितही कल्पना कशी येत नाही. कुठलाही सर्वसाधारण माणूस आणि तोही सायंटिस्ट आणि अशा उच्च पदस्थ DRDO मध्ये असलेला त्याला तर एवढी सेन्सिटिव्हिटी असली पाहिजे. शिवाय आपण एका सांस्कृतिक संस्थेशी वारसा जोडून आहोत RSS सारख्या म्हटल्यावरती अजून त्याला जबाबदारीची जाणीव अधिक अधिक असली पाहिजे. पण हे का होत नाही?
नाही नाही, पण यामध्ये I contradict, म्हणजे संघ परिवाराशी संबंधित आहे म्हणजे तो देशभक्त आहे असं का मानताय?
असं कमीत कमी
आम्ही देशभक्त नाही आहोत, त्यांचा काही संबंध नाही, ते देशभक्त नाहीयेत, ते राष्ट्रवादी नाहीयेत.
असं कमीत कमी संघ परिवाराशी संबंधित आहे अशा लोकांना तरी वाटावं अशी किमान अपेक्षा ठेवून मी हे वाक्य बोलतो.
पण मग आम्हाला का वाटत ना, असाही अर्थ होतो ना, आम्हाला पण देशभक्त, आम्ही पण आहोत, आम्ही राष्ट्रवादी आहोत.
नाही, आम्ही देशभक्त आहोत, आम्हाला ते प्रश्न पडतात.
पुन्हा आम्ही राष्ट्रवादी म्हटलं की त्याचा वेगळा अर्थ काढला जातो, पुन्हा आम्हीच आरोपीच्या पिंजऱ्यात उभे.
ते तसंच होतंय, दोन्ही बाजूनी चित भी पट और चित भी मेरी पट भी मेरी और अगर खडा गिरा तो मेरे बाप का, अशी परिस्थिती चाली झालेली आहे.
<laughs>
इथं आपण थोडंसं लार्जर पर्स्पेक्टिव्ह मध्ये बघायला.
हा,
गौतमनी सुद्धा फार महत्वाच्या मुद्द्याला, संवेदनशील मुद्द्याला टच केला की ISI किंवा पाकिस्तानच्या गुप्तहेर जे आहेत त्यांना असं सुचतं की ह्याला टॅप करा, त्याला टॅप करा, आणि त्याप्रमाणे हे लोक यांना टॅप करतात. हा व्यक्तिगत एखाद्याचा वीक पॉइंट हनी ट्रॅप बद्दल हेरणं ही बाब वेगळी आहे. पण मग असं तर नाही की यांना कोणीतरी सांगतं की हा आपला माणूस आहे, त्याच्याकडे जा, तो तुझं काम करेल. मग तो निशांत अगरवाल असेल किंवा प्रदीप कुरुलकर असेल किंवा अजून कोणी असेल. थोडंसं लार्जर पर्स्पेक्टिव्ह मध्ये जर आपण बघितलं तर हे सगळं कशापायी चाललेलं आहे? हिंदू मुस्लिम विरुद्ध काहीतरी तेढ काढायची आणि हिंदू राष्ट्र हिंदू राष्ट्र हा अजेंडा घेऊन चालायचा. आता आपण थोडंसं मागे जाऊन बघूया. 1999 मध्ये IC 184 Kathmandu ते कंधार हायजॅकिंग झालं आणि 3 लोक हे सुटले. ती 3 लोक आजपर्यंत 27 वर्ष तिथे लष्कर ए तोयबा, हिजबुल मुजाहिद्दीन, जैश ए मोहम्मद सारख्या संघटना चालवत. हा अब्जोधीश रुपयाचा व्यापार आहे, की साधी साधी गोष्ट नाहीये. ते चालवतात आहे हे जागतिक स्तरावरच्या आणि इथल्या लोकांच्या, इथल्या घरातल्या लोकांच्या मदतीशिवाय शक्य आहे का? तुला सांगतो, IC 184 चे हायजॅकरचे पासपोर्ट मुंबई इमिग्रेशन SB2 मधून सँक्शन झाले होते. त्यावेळी कोण होतं? त्यावेळी त्यांची इन्क्वायरी कोण सीबीआयचे अधिकारी गेले, कोणाला डेप्युटेशनवर सीबीआयला पाठवण्यात आलं आणि त्या सगळ्यांना क्लीन चिट देण्यात आली. आज जसं आपण म्हणतो की यांच्यावर देशद्रोहाचे गुन्हे का लागले नाही अगरवाल आणि कुरुलकरवर, यांना फक्त ऑफिशियल सिक्रेट ऍक्ट मध्ये गुंतवून ठेवून कसं काय वॉश केला? म्हणजे हे जे कृती करतात हा मुळात देशद्रोह नाहीच, तुमच्यावर देशद्रोहाचा गुन्हा लागूच शकत नाही अशी हमी देणारी जी कोण शक्ती आहे ना, त्याच्यावर जर आपण लक्ष केंद्रित केलं तर लक्षात येतं की 1999च्या IC 184 Kathmandu Kandahar नंतर जे 2008 मधले कर्नल पुरोहितचं नाव आलं, हे पण आर्मीशीच कनेक्टेड होते आणि ते तर ओपनली सांगतात की I was working with military intelligence.
हा माणूस त्याच्यामध्ये कसा काय आला की आणला गेला किंवा ही एक साखळी आहे, या सगळ्यांचा विचार केला तर तुमचे सईद हफीज असतील किंवा मौलाना अझहर असतील किंवा बाकीचा रहमान लखवी आहे, हे लोक आतापर्यंत जिवंत आहे. आता एक बातमी आली काल की सैफुल्ला मुसाची हत्या झाली, ती पण कितपत खरी आहे काय आहे समजायला मार्ग नाही. हे जे 7-8 नावं, हे 19 नावं आहे टोटल, जे 26/11चे वॉन्टेड दहशतवादी म्हणून पाकिस्तानला कळवण्यात आलेले आहे आपल्या भारतातर्फे, त्याचा योग्य पाठपुरावा का होत नाही? आणि आम्ही एवढ्या मोठमोठ्या कारवाया करतो, ब्रह्मास्त्रापासून सगळे बंबार्डिंग चालू आहे, पण त्याच्यामध्ये हा एकही म्होरक्या याच्यातला का मारला जात नाही? ह्या संघटना का नष्ट होत नाही? आणि इथं ज्या कारवाया त्या सुरूच राहतात, म्हणे निशांत अगरवाल येतो, मग कुरुलकर येतो, मग कधीतरी कर्नल पुरोहितचा कुठला तरी अवतार घेऊन येईल, प्रज्ञा सिंग सुद्धा कुठला तरी अवतार घेऊन येईल, आणि हे लोक जाऊन संसदेमध्ये पण बसतात. प्रश्न इथे साधा नाही. You should look at greater and grand perspective, अशीच तुझ्या लक्षात येईल. ही फार मोठी आंतरराष्ट्रीय कटकारस्थानाची खेळी भारताच्या या तुमच्या आमच्या पिढीला आपल्या डोळ्यासमोर बघावी लागत आहे, असहायपणे बघावी लागत आहे. चीनचा एलिमेंट किती बोलका आहे, आता चीनचे कनेक्शन निघाले, चीनचं बांगलादेश किती बोलका आहे, सीआयएचं इंटरव्हेन्शन, मोहम्मद युनुसचं त्या ठिकाणी कारभार सांभाळण्याचं सरकार, अमेरिका त्याच्यावरती संपूर्ण तिथे मिलिटरी बेस निर्माण करण्याच्या तयारीत आहे. औरंगजेबाच्या समाधावरून नागपूरला तिथं दंगली होतात, तर फहीम खानचं कनेक्शन तुम्हाला बांगलादेशात सापडतं. हे काय चाललंय? हा खरंच देश आहे, देशाची यंत्रणा काम करते आहे की देशाच्या यंत्रणेवर कोणीतरी जाऊन बसलाय मानगुटीवर आणि त्यांना जसं वाटतं तसं त्याप्रमाणे ते यंत्रणेला वापरतात. आपण संघ संघ म्हणतो, पण संघ सुद्धा कोणाच्या हातातलं खेळणं तर नाही ना. याचा करता करविता युरोपियन युनियन मध्ये कोणी बसलेला नाही ना तिथं हिंदू स्वयंसेवक संघाचं मुख्यालय घेऊन. हे सगळे प्रश्न आजच्या पिढीला, हे जे आता मोबाईल आणि याच्या मागे व्हॉट्सअप विद्यापीठातली पिढी येत आहे, यांना हे कधी आयुष्यात कळणार नाही की काय होतंय त्यांच्या आयुष्याबरोबर. लक्तरक मांडली जातील तुमच्या येणाऱ्या पिढ्यांची. बेरोजगारी आणि याच्यामध्ये तुम्हाला जय श्रीराम म्हणा आणि बाकीच्या याच्यामध्ये गुंतवून ठेवल्यानंतर हा एक फार मोठा अघोरी खेळ आहे. याचा कुठेतरी साकल्याने विचार झाला पाहिजे. गौतम सारखा एकाकी माणूस लिहित असतो, माझ्यासारखा एकाकी ओरडत असतो, तू सातत्याने हा विषय धरून राहतो. सर्वसाधारण जनतेनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की हे साधं नाहीये, हे साधं नाही आहे. आम्ही काय यांचे शत्रू नाही, आम्ही हिंदूच आहोत. आम्हाला पण हिंदू राष्ट्र आणि हिंदू देश प्रेम आणि बाकीचं काय असेल ते सगळी कळतं, सगळ्या कल्पना. फक्त तुम्हीच आहात की केवळ या भारतामध्ये, महाकाय भारतामध्ये ज्याची सर्वात जास्त तरुण पिढीची लोकसंख्या आहे, तुम्हाला नेस्तनाबूत करायचं आहे आम्हाला.
हे षडयंत्र तुम्ही तिथून चालवता. Let us look at greater perspective. तुम्हाला दिसेल की पाकिस्तानची हेरगिरी किंवा ज्योती मल्होत्रा किंवा प्रदीप कुरुलकर हे कुठेतरी प्याद्या येतो. आपल्याला उंट, हत्ती, घोडे, वजीर आणि राजा तिथपर्यंत पोहोचता आलं तर याचा पूर्ण छडा लागेल, नाही तर हे असंच राहील.
येस, वंजारी सर हसले म्हणून सांगतो.
फार हं.
अँटी करप्शन ब्युरोच्या एका अधिकाऱ्याने, तेव्हा तो तिकडे होता, त्यांनी मला असं सांगितलं होतं, आशिषराव, जेव्हा तुमच्याकडे प्रेस नोट अशी येते की मंत्रालयाच्या गेटवर पकडला गेलाय, समजायचंय ती चकमक आहे, त्याला पकडून तिथे आणलाय, दाखवलेला आहे.
हं.
येस सर, तुम्हाला काही बोलायचं?
नाही नाही, तू फार महत्वाची तार छेडली आहे सतारची, ती आता गुणगुणणारच.
हं.
त्याच्यात काय झालेलं आहे, यंत्रणा सक्षम आहेतच किंवा यंत्रणा नसतील तरी आता पेगासस सुद्धा जुनं झालंय, पेगाससचे पण बाप आलेले आहे, तर त्याच्यामध्ये यंत्रणेला सक्षम करता येऊ शकतं. आणि प्रश्न इथे महत्वाचा असा राहतो, अंतर्गत सुरक्षा. मला सातत्याने याच प्रश्नावर जास्त बोलावंसं वाटतं, कारण 26/11 ते सगळं भोगलेला आणि इंटेलिजन्स मध्ये काम करून नंतर ATS मध्ये करकरेंसोबत काम, नंतर कपरेटचा सिनियर आणि तिथे 2008 माझ्या इन्चार्ज असताना झालेलं, हे सगळं बघताना माझा असा विचार झाला की यंत्रणा आमची सक्षम नाही असं म्हणायला जागाच नाही, ती सक्षम आहे. पण आता काय झालंय की यंत्रणा सक्षम केव्हा होते, जेव्हा आम्ही म्हणू तो स्पेशल आयुक्त पाहिजे, आम्ही म्हणू तो डायरेक्टर जनरल पाहिजे, तेव्हाच यंत्रणा सक्षम होते. हे जे भयानक समीकरण हल्ली झालं आहे ना, ते फार डेंजरस आहे. आणि मग तुम्हाला एखादं पद, जसं आता मुंबई स्पेशल पोलीस आयुक्तांच्या पदाबद्दलचा वाद निर्माण झालाय, एखाद्या विशिष्ट व्यक्तीसाठीच करावं असं वाटतं आणि ते झालं की मग संपलं, ते पदही गेलं, सगळंच गेलं. हे लोकांच्या नजरेतून सुटत नाही,
अच्छा, आता देवेन भारतींचं पद भरलं जाणार नाही मागचं.
नाही भरलं जाणार, कारण अबॉलिश झाली आता ती पोस्ट, म्हणजे निर्माण केली गेली होती.
अबोलिश झाली.
ते मुंबई पोलीस आयुक्त.
प्रश्न असा आहे की यंत्रणेची सक्षमता हे तुम्ही कशावरती ठरवता? तुमच्या लागेबांधे असलेल्या अधिकाऱ्यांच्या कॉम्पिटन्सीवरती, की जे खरे कॉम्पिटंट अधिकारी आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला दिसत नाही, दोन चारच वाटतात, आणि ते तुम्ही इतिहास काढून बघा हो सगळा, अगदी तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात येतील. आणि जेव्हा हे सगळं लक्षात येतं ना, तेव्हा मला वाटतं की 2008चा जो हल्ला झाला तो खरंच आपल्याला थांबवता आला नसता का? पाकिस्तान हे तर शत्रू राष्ट्र आहे, ते तर करणारच. गौतम सांगतो तसा त्यांचे सायबर का एक एक अगदी ऍडव्हान्स व्हर्जन त्यांच्याकडे उपलब्ध आहे, ते करणारच. तुम्ही काय करताय तो महत्वाचा आहे. माझं घर सुरक्षित करायला मी काय परिश्रम करतोय आणि तिथे कुठे पाणी उरतंय का, तिथे कोणी ब्लॅक मोल आहेत का, त्या ब्लॅक मोलला पोचणारी जी राजकीय शक्ती आहे, सत्ताधारी आहे, त्यांचे लागेबांधे कोणाबरोबर आहे, हे सगळं घातचक्र ज्याला आपण म्हणू शकू, ते घातचक्र अभ्यासण्याची गरज आहे. आणि ते बघितल्यानंतर आपल्या लक्षात येतं याचे थोडेसे उज आउट सिम्पटम्स की अरे साला हे दिसतं तेवढं सोपं नाहीये. अमुकच ठिकाणी अमुकच वेळी अमुकच ऑफिसर का होता, त्याला तिथून बदलण्यात का आलं? साधा अक्षय शिंदेच्या प्रकरणामध्ये तुमची FIR होत नाही राव, तुम्ही अगदी सुप्रीम कोर्टापर्यंत वाबाळा निघतात महाराष्ट्र राज्याचे, आणि मग SIT form करते, ती पण SIT आधीच्याच SIT सारखी थोडीशी इम्प्रोव्हाइज करून फक्त पद वाढवलं, डेप्युटी कमिशनरचा जॉईंट कमिशनर केला आणि सुरुवात केली. तर हे जे सगळं चालू आहे ना, हा सगळा खेळ शेवटी कशासाठी होतोय? हे करणारे आपण असं म्हणतो की ते हे असं करतात, एक प्रकारे त्यांना असं वाटेल की आम्ही आरोप लावतो, ठीक आहे, आरोप प्रत्यारोप बाजूला ठेवूया, पण जे घडतंय वास्तवामध्ये ते कशामुळे घडतंय आणि कशासाठी घडतंय की घडवलं जातंय, इथं मेघ आहे ज्ञानबाची. आणि ही ज्ञानबाची मेघ जोपर्यंत आपण हलवत नाही तोपर्यंत आपल्याला सत्य शोधून सुद्धा सापडणार नाही. हे का
येस येस, बोला सर.
नाही, हे का असं होतंय?
Dhanraj Vanjari सर, शेवटी काय बोलायचं?
शेवटचं मला एक सांगायचं होतं. काय झालं, कर्मधर्म संघाने मागच्या महिन्यात माझ्याकडे कन्सल्टिंगसाठी कौन्सिलर म्हणून एक केस आली. एक नामांकित भारतातल्या नामांकित विद्यापीठाचे रिटायर्ड कुलगुरू, आता त्यांना जर कोणी असं म्हणणार नाही की बाबा कमी अकलेचा माणूस आहे, त्या कुलगुरूला हनी ट्रॅप मध्ये फसवण्यासाठी त्याच्या हाताखाली गेलेली एक रिसर्च स्टुडंट जिचे त्यांच्याबरोबर घनिष्ठ संबंध होते, तिला अमेरिकेमध्ये गाठून तिच्याशी कॉन्टॅक्ट करून त्याच्या थ्रू त्यांना फोन करून जणू काही त्यांनी फोन केला तर तिला ते नाही म्हणू शकणार नाही, अशा प्रकारचं सुद्धा हनी ट्रॅपिंगचं नेचर आहे. हनी ट्रॅप आणि सायबर हे यूज केलं या जे नवीन टेक्निक, त्याच्या स्पाइन वगैरे तू म्हणतो त्याप्रमाणे ते सगळं आलं. पण महत्वाचं असं आहे की तुमची पर्सनल माहिती आणि तुमचं पर्सनल ओरिएंटेशन किंवा इन्क्लिनेशन टुवर्ड्स गर्ल किंवा टुवर्ड्स सेक्सुअल का आपण त्याला म्हणू अफिलिएशन, ते जोपर्यंत त्यांना कन्फर्म होत नाही तोपर्यंत ते तशा प्रकारचं टार्गेट शोधत नाही आणि तुमच्या मागे लागत नाही. हा प्रकार जेव्हा मी ती केस बघितली, तिचा अभ्यास केला, त्या माणसाचं कन्सल्टिंग केलं, कर्मधर्म संयोगाने काही तासाचं फक्त डिफरन्स होता फ्लाईट लँडिंगचा, त्याचं तिकीट कॅन्सल करून त्याला वाचवला, तो वाचला त्याच्यामध्ये. अशा प्रकारचे प्रकार प्रदीप कुरुलकरच्या बाबतीत झाले नसतील कशावरून, निश्चित झाले असतील. हे लोक सायंटिस्ट म्हणजे एवढे सॅलो माइंडचे नसतात हो की कोणी कुठेतरी भेटली लाईनवर आणि आपण सायबरवर चॅटिंग करता करता कुठेतरी एक पर्सनल टच असतो आणि तो पर्सनल टच त्याप्रमाणे वापरून घेणारी जी सायबर कौशल्याची बाजू आहे ती मात्र सायबरचे लोक, सायबर क्रिमिनल हॅकर्स चांगल्या प्रकारे वापरून घेतात याच्यामध्ये.